Hi, like done. Good afternoon, good afternoon, good afternoon. बोला कोणी काही. हाय, नमस्कार सगळ्यांना. बोलत आहे, बोला. हाय राजा, नमस्कार राजू दादा. लाईक केला आहे, thank you Raju दादा. झालं का तुमचं चहा पाणी? काय चाललं राजू दादा? नमस्कार सर्वांना, नमस्कार. काय करतात? काय नाही, जरा तब्येत बिघडली आहे म्हणून असंच ठेवलं आहे मोबाईल. म्हणलं असंच हे करूया म्हटलं. गोळ्या घेतला, गोळ्या घेतल्या ना सकाळी दुपारी, तर खूप पावर आहे गोळ्यांना. जेवण झालं? हो, जेवण झालं. हात बरा आहे का? आता अजून नाही बरं वाटत आहे. औषधं चालू केली आहे, पण ते गोळ्या पावरच्या आहेत जास्त वाटतं. अशी झोप येते त्याच्या. काय करता नितीन दादा? काय नाही आहे बघा. मला काळजी घ्या, आराम करा. हो, आरामच चालू आहे.
काळजी घ्या राजू दादा तुम्ही पण. बाळ झोपलाय का? हो, दोघं पण झोपले आहेत. हो ताई, दोघं पण झोपलेत राजू दादा. अंग वगैरे असं सुजतंय, अंग पण सुजायला लागलंय. शॉर्ट व्हिडिओ छान. Thank you, thank you Raju दादा. अशक्तपणा खूप जाणवत आहे राजू दादा. दवाखान्यात जा परत आहे. हा ना, अशक्तपणा यायला लागले, जास्त जास्त विकनेस येतोय. तुमचं काय चाललंय राजू दादा? बाय बाय, काळजी घेत आहे. हो हो राजू दादा, नक्कीच तुम्ही पण काळजी घ्या तुमची. खूप लाईव्ह जोडले दिसला आज. सर्व स्वागत आहे. संग्राम दादा, सर्व संग्राम दादा नमस्कार. खूप लाईव्ह जोडलेले ते आज. हो, झोपलोय ताई. हो का? मी आलो ताई. धन्यवाद. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. नमस्कार, कुठून आहे आपण? रत्नागिरीवरून. तब्येत बरी आहे का ताई? परत वगैरे सुजले आहेत माझे आणि गोळ्यांच्या गोळ्याने खूप अशी झोप यायला लागली. लाईक केला आहे ताई, thank you. मी चालतोय ताई शंभर टक्के. हो का? बरं बरं. कधी आहे तुमच्याकडे? का हो संग्राम दादा?
मयुरी तुला मेडिस मयुरी तुला मेडिसिन भेटली का? हो दादा, अर्धी भेटले आहेत, अर्धे नाही भेटले. रोहित दादा, आज हो आमच्याकडे, आज होतं आमच्याकडे. हो का संग्राम दादा? ऐका, संध्याकाळी डॉक्टरकडे जाऊन या ताई. जाऊ दे, लय कंटाळा मला. दुपारी पण गेले होते. लई वैतागून गेले मी. आराम करा, बाय बाय. थांबा संग्राम दादा, मी पण काय जास्त वेळ नाही थांबणार आहे. आज पण तब्येत बिघडली माझी. थोडा वेळच म्हणलं चला. काळजी घे. हो हो रोहित दादा, नक्कीच. लाईव्ह घ्यायची पण इच्छा नाही होती, इच्छा होत नाही आहे लाईव्ह घ्यायची पण. कारण की लाईव्ह घ्यायचं म्हणलं तर आपली तब्येत अगोदरच ठीक नाही आहे आणि परत काही वाईट कमेंट करणारे येतात, त्यामुळं असं नको वाटतंय लाईव्ह घ्यायला पण. फेक I डीवाले पण येतात. करून आराम करतो. हो संग्राम दादा, जेवण केलं, गोळ्या घेतल्या कधीच मग असेच. साडेबारा वाजता जेवण झालं. हात दुखायचं थांबत नाही, हात दुखतोय जास्त. काय करावं काय कळत नाही. फेक I डीवाले येतात म्हणून लाईव्ह पण नको वाटते, कारण की तब्येत ठीक वाटत नाही आहे आणि एकतर ती आपली तब्येत ठीक नाही तर आणि कोणते फेक I डीवाले येतात, त्यामुळे नको वाटतंय. त्यांना काहीच कळत नाही तू समोरच्या माणसाचं दुखणं वगैरे, समोर समोरच्या माणसाची परिस्थिती कशी आहे, कोण कसं व्यक्ती आहे, तब्येत ठीक असेल, आजारी असेल, काहीच विचार करत नाही ते लोक. पैसे. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असेल राहू द्या. हाताची बोटं बिटं अशी सुजलेत माझ्या.
अंगठ्या पण काढून ठेवल्या हातातल्या, एवढी बोटं सुजलेत. हं? हं? दोन्ही हाताचे बोट सुजलेत. काय करू सांग? सूज सूज चढते अंगाला सूज. हाय, नमस्कार. जाडवा भेटला. आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणी सब नसेल केले तर प्लीज सब करून घ्या. काय झालं? काय नाही, तब्येत बरी नाही जरा. लाईव्ह लाईव्ह कुठून चालू आहे? घरीच आहे. हात दुखत आहे. नमस्कार सगळ्यांना.
रेडिओचा आवाज येत आहे, कूलरचा आवाज आहे. अर्जंट डॉक्टरकडे जाऊन या. हो हो रोहित दादा, तुम्ही कधी कुठे फिरायला जात नाही का? बाबा संदीप दादा, तुम्ही नाही आलात तरी चालेल माझ्या लाईव्हवरती. काय माझं आधीच तब्येत ठीक नाही आहे, तुम्ही कोणी त्रास देऊ नका. त्रास कोणाला द्यायचा असेल तर थांबू नका, प्लीज जा. नाहीतर माझं जर कमी झालं, जास्त झालं तर मी स्क्रीनशॉट मारून ठेवीन कोण मला वाईट बोलत असेल तर, आणि डायरेक्ट कंप्लेंट करेन मी प्रत्येकाच्या नावाची, लक्षात ठेवा. कोणी मग फेक I डीवाला असू द्या. समोरचा माणूस किती त्रास झाला आहे माणसाला, काय आजारी आहे ह्याच्या जरा तरी भान ठेवा. काही प्रश्न विचारू नका प्लीज. तुम्हाला समजतंय का कोणता आजार आहे, काय आहे? उगाच उठलं सुटलं बोलत जाऊ नका कुठलंही काही. नीट बोलत नस बोलता येत नसेल तर नाही तर थांबू नका माझ्या लाईव्हवरती, प्लीज थांबू नका. नाहीतर तुमच्या लोक तू जे वाईट कमेंट करा त्यांच्या नावाची मला कंप्लेंट करावी लागेल तिथे जाऊन चौकीला. आणि एक दिवस तिथेच करणार आहे, तिथे जाऊन भावाच्या तिथे पोलीस स्टेशनला जाऊन मी लाईव्ह घेणार आहे. कोण कोण येतो बघूया वाईट कमेंट करणारी नालायक. जरा पण अरे तुम माणसात आहे ना, तर माणसात राहा की जरा तरी. हां, सडून माराल की मग किडे पडून दुसऱ्यांना वाईट बोलताय तर. चांगलं बोलता येत नाही तर वाईट बोलून. अर्जंट डॉक्टरकडे जा. ताई, काय दुखत आहे? हात दुखत आहे दादा. कोण आपल्या लाईव्हवर नवीन असेल लाईव्हला लाईक करा. चॅनलवर व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा.
कॅल्शियम नाही आहे या जेवणात. चला तर सगळ्यांना बाय बाय, भेटू नंतर परत.